आपल्याला यापूर्वीच कल्पना दिलेली आहे की काँग्रेस कमिटीने युती आघाडीच्या संदर्भातल्या सर्व अधिकार हे स्थानिक नेतृत्वाला आणि स्थानिक संघटनेला आम्ही सोपवले होते. त्यानुसार संपूर्ण महाराष्ट्रभरातून 35,000 अर्ज हे काँग्रेस कमिटीकडे प्राप्त झाले होते. या सर्व अर्जांच्या मुलाखती, अर्जदारांच्या मुलाखती, त्यानंतर जिल्हा पार्लमेंटरी बोर्डाची मिटिंग आणि त्यानंतर या संदर्भात 12 तारखेला महाराष्ट्र पातळीवर हे सर्व निर्णय होणार आहेत. त्यामुळे आघाडी आणि युतीच्या संदर्भामध्ये जे प्रस्ताव येतील त्याची गुणवत्तेच्या आधारावर किंवा स्थानिकांच्या संमतीच्या आधारावर या संदर्भामध्ये निर्णय होतील.
नाही, तुम्ही धुळे, उस्मानाबाद या ठिकाणी महाआघाडीची हे केलेली आहे, तर बाकी जिल्ह्यामध्ये कधी होणार आहे?
नाही, राज्यस्तरावर एकत्रित स्वरूपाची कुठेही आघाडी युतीची घोषणा आम्ही केलेली नाही आणि या संदर्भातले सर्व अधिकार आम्ही स्थानिकांना दिलेले आहेत. त्यामुळे जिथे कुठे अशा स्वरूपाचं वातावरण असेल त्या संदर्भामध्ये प्रस्ताव आल्यानंतर त्यांना योग्य ते निर्देश आणि सूचना देण्यात येतील.